दौलत कारखाना पुन्हा आर्थिक अरिष्टात. थकीत कर्जापोटी एनसीडीसीकडून लिलावासाठी कारखाना कार्यस्थळावर लावली नोटीस. दौलत सहकारी साखर कारखान्यातील पार्टिकल बोर्डसाठी काढलेल्या अठरा कोटी आठ लाख पंच्याण्णव हजार नऊशे तेवीस रुपये व त्यावरील व्याजासह पंचेचाळीस कोटी रकमेसाठी कारखाना लिलावात काढण्यासाठी एनसीडीसीकडून कारखाना कार्यस्थळावर नोटीस लावण्यात आली आहे. त्यामुळे अथर्व इंटरट्रेड कंपनीकडून चालावयास घेतलेली सभासदांची हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत पुन्हा अडचणीत आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. दौलत सहकारी साखर कारखाना गेल्या काही वर्षापूर्वी कर्जाच्या खाईत अडकला होता. दोन हजार एकोणीसला केडीसीसी बँकेकडून अथर्व इंटरट्रेड कंपनीने तो कराराने चालावयास घेतला. त्यानंतर अनेक अडचणीवर मात करत अथर्व कंपनीचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी तो सुरू ठेवला आहे. पण बुधवारी एनसीडीसीने त्याच्या लिलावासाठी कारखाना कार्यस्थळावर नोटीस लावली आहे. त्यामुळे कारखाना आधुनिकीकरण व पार्टिकल बोर्डसाठी एनसीडीसीकडून अठरा कोटी नऊ लाख पंच्याण्णव हजार नऊशे तेवीस रुपयांचे कर्ज घेतले होते. दहा टक्के व्याजदराने ती रक्कम पंचेचाळीस कोटींच्या घरात पोहोचली आहे. त्यामुळे त्यांच्याकडून नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा कारखाना लिलाव करण्यासाठी तारीखही निश्चित करण्यात आली आहे. वेबसाईटद्वारे ऑनलाईन पद्धतीने लिलाव केला जाणार आहे. कारखान्याचे इमारत व जागेसह शहाऐंशी कोटी रुपये तर यंत्रसामग्रीचे पाच कोटी दहा लाख रुपये व्हॅल्युएशन केले आहे. बोली लावणार यांनी या रकमेच्या दहा टक्के अनामत रक्कम भरायची आहे. मधल्या काळात थकीत कर्जामुळे कारखाना पाच वर्षे बंद होता. त्यानंतर तो अथर्व कंपनीने चालवायला घेतला. मात्र अनेक चढउतारानंतर सुरू झालेली सभासदांची दौलत पुन्हा आर्थिक अरिष्टात अडकली आहे. त्यामुळे यावर अथर्व प्रशासन व दौलत संचालक मंडळ कशी मात करणार यावर शेतकऱ्यांच्या दौलतचे भवितव्य अवलंबून राहणार आहे.